जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coachच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आजचा विषय आपला असा आहे की जे नवीन मुलं जिम जॉईन करतात त्यांच्यासाठी मी खास तीन नियम सांगणार आहे. ते तीन नियम जर नवीन मुलं जे जिम जॉईन करतात त्यांनी जर त्यांच्या एक लक्षात आणले किंवा स्वतः आत्मसात केले तर त्यांची शरीर हे लवकर भरभक्कम बनेल. मित्रांनो, कसं आता मी तुम्हाला सांगणार आहे, भरपूर जण काय करतात, फक्त जिम लावत असतात आणि एक दोन महिन्यात कंटिन्यू करत असतात. पण हे चुकीचं आहे मित्रांनो की एक दोन महिन्यात काही बॉडी बनत नसते. लोकांना अक्षरशः चार चार पाच पाच वर्ष लागत असतात बॉडी बनवायला. म्हणून त्यांनी सर्वात पहिले डोक्यातून काढून घ्यायला पाहिजे की एक दोन किंवा तीन महिन्यात माझी बॉडी बनेल. तर सर्वात पहिले मित्रांनो, आता ते जे तीन तीन नियम आहे ते सांगणार आहे. सर्वात पहिले काय करायचं माहिती, जिमला जसे जॉईन झाले आपण केलं तर तुमच्या ट्रेनरच्या थ्रू तुम्ही एक चांगला वॉर्मअप शिकून घ्यायचा आहे. वॉर्मअप तुम्हाला डेली कुठलाही वर्कआउट असो पण डेली तुम्हाला जिमला आल्यावर तुम्हाला वॉर्मअप करणं खूप गरजेचं आहे, कारण की वॉर्मअपने तुमची बॉडी पूर्ण रिलॅक्स होते. हा झाला पहिला नियम. दुसरा नियम आहे, जसा वर्कआउट स्टार्ट करणार तेव्हा तुम्ही कोणाचे इगो लिफ्टिंग करू नका. तुम्ही हलकं वजन घ्या, म्हणजे लाईट वेट वजनाने वर्कआउट करा. का की मित्रांनो, तुम्ही जितकं सुरुवात लाईट वेट वर्कआउटनी करणार ना तेवढं तुमचे मसल हे चांगल्या पद्धतीने वाढतील आणि एक त्यांना चांगली चालना भेटेल. पुढे जाऊन काही वर्षात ते चांगले भरभक्कम मोठे दिसायला लागतील. म्हणून हलकं वजन यूज करा. त्यानंतर तिसरा नियम असा आहे की तुम्ही जो फॉर्म आहे, जी टेक्निक आहे ती योग्य पद्धतीने यूज करा. कशाही पद्धतीने नुसतं हे वेट घेऊन कशाही पद्धतीने मारू नका. म्हणजे मी माझ्या भाषेत सांगतो की फॉर्मल टेक्निक म्हणतो, तुम्ही तो फॉर्मल टेक्निक चांगल्या पद्धतीने यूज करा. तुम्हाला माहिती नसेल तर तुमच्या ट्रेनरला विचारा तुम्ही आणि त्याला विचारून तुम्ही वर्कआउट करा. चुकीच्या पद्धतीने मारू नका. जर तेव्हा तुमची फॉर्मल टेक्निक ही योग्य असेल तरच तो मसल, जो मसलचा वर्कआउट करता तो मसल तुमचा टार्गेट होणार आहे. म्हणून मित्रांनो, हे तीन नियम आहे, हे तीन नियम लक्षात घेणं खूप गरजेचं आहे जे नवीन मुलं जिम जॉईन करतात. सर्वात पहिले तुमचं आलं वॉर्मअप, दुसरं आलं हलकं वजन म्हणजे लाईट वेट, आणि तिसरं आलं तुमचं फॉर्म म्हणजे फॉर्मल टेक्निक आली. हे तीन नियम जर तुम्ही लक्षात आणले, आत्मसात केले तर शंभर टक्के तुमची बॉडी ही बनूनच राहील मित्रांनो. आणि सर्वात पहिले एक मला एक सांगायचं आहे तुम्हाला, शेवटचं टॉ सांगतो मी तुम्हाला, हे टॉपिक आहे आपलं की कंटिन्यू ठेवा, कन्सिस्टन्सी राहिली म्हणजे एव्हरीथिंग सर्व काय होतं. तुम्ही एक सातत्य ठेवलं ना तर तुमची बॉडीमध्ये शंभर टक्के बदल घडणार आहे. तर मित्रांनो, आजचा आपला असा विषय होता. चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.